नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला टमॅटोपासून रेसिपी पाहायची आहे. लाल जरद असे टॉमॅटो आहे फ्रेश, आणि ह्या रेसिपीला अगदी पिकलेले लाल जरदच टॉमॅटो वापरायचे, म्हणजे आपला पदार्थ अगदी चटकदार होतो. तुम्हाला ही रेसिपी मच्छी कढीपेक्षाही भारी होणारी आहे. आता सात आठ असे टमॅटो आहेत, ते छान धुवून घ्यायचेत आपल्याला पाणी ओतून आणि छोट्या कुकरमध्ये उकडून घ्यायचेत आपल्याला. अजिबात वेळ लागत नाही ही रेसिपी पाहायला आणि करायलासुद्धा. व्हिडिओ संपूर्ण पहा. आता थोडं पाणी ओतून घ्यायचं आहे अर्ध ग्लास आणि दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. दोन शिट्ट्या केल्यानंतर छान शिजतात टॅमॅटो. आणि त्याच्यामध्ये आता ही बेडगी मिरची आहे, सात आठ आहेत बेडग्या मिरच्या, त्या घ्यायच्या आहेत आणि आपल्याला त्याच्यामध्ये दोन चमचे धणे घालायचे आहेत. धणे घातल्यानंतर एक चमचा आपल्याला बडीशेपसुद्धा घालून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, धणे, बडीशेप, बेडगी मिरची याचा स्वाद अप्रतिम येतो ह्या रेसिपीमध्ये. आणि आपल्याला पंधरा मिनटं भिजत घालायची आहे. भिजत याच्यासाठी घालायची आहे का धणे, बडीशेप आणि मिरच्या थोड्या नरम पडल्या का लवकर वाटल्या जातात. तुम्ही असंही घालू शकता, पण भिजत घातल्यानंतर छान बारीक वाटल्या जातात मिरची, धणे आणि बडीशेप. आता मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे गाळून सगळं पाणी आपल्याला आणि वाटून घ्यायचे आहे. अगदी बारीक वाट वाटायचे आहेत, मोठं मोठं असं ठेवायचं नाही. आणि किसलेलं खोबरं आहे ते सुद्धा दोन चमचे त्याच्यात घालायचे आहे. सात आठ लिस लसणाच्या पाकळ्यासुद्धा घालून वाटायचं आहे. असं हे सगळं वाटण झाल्यानंतर आपली कुकरही झालेली आहे, टमॅटो शिजून झालेले आहे, ते ओतून घ्यायचे आहे. थोडं थंड करून घ्यायचं. आपल्याला टमॅटोसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. हे पहा, त्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर आतला गर अगदी सहज पटकन वाटला जातो आणि साल घातली तर आपल्या तोंडामध्ये थोडं असं येतं, त्याच्यामुळे मुळे साल काढून टाका आणि आतला गर घेऊन थंड केल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ते सुद्धा बारीकच वाटायचं आहे. आता एक भांडं ठेवायचं आहे गॅसवरती, थोडंसं दोन चमचेभर तेल घालायचं आहे. मैत्रिणींनो, तेलाचा सुद्धा वापर जास्त करायचा नाही, तरीसुद्धा आपले ही आपल्याला बनवायचा आहे टॅमॅटोचा सार. टॅमॅटो सार मच्छी कढीपेक्षाही भारी लागतो. आता मी घेतलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे आणि जिरं. जिरं कोणतं आहे? शाही जिरं आहे. कढीपत्ता आहे, दोन तीन लवंगा, मिऱ्या आणि दालचिनीचा तुकडा. हे असं सगळं घेऊन आपल्याला फोडणी तयार करायची आहे.
जरा हलवून घ्यायचं म्हणजे छान आपली मोहरीही तडतडली जाते आणि बाकीचे मसालेसुद्धा परतले जातात. आता आपण परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण वाटून घेतलेलं धणे, बडीशेप आणि बेडगी मिरची त्याचं वाटण घालून परतून घ्यायचं आहे. पहा किती लाल चटकदार दिसतंय ना, बघताच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असल्या तर एक कमेंट जरूर करत जा. आता थोडा मोठा गॅस करून त्याच्यात आपल्याला हळद, घरगुती थोडासाच मसाला घालायचा आहे आपला, अर्धा चमचासुद्धा नाही घालायचा, कारण आपली बेडगी मिरचीचा स्वाद त्याच्यात अप्रतिम येतो. आणि मसाले असे परतून घ्यायचे आहे घातल्यानंतर हळद आणि मसाला, आणि त्याच्यात आपल्याला घालायचं आहे पहा चवीनुसार आपण केलेलं आहे खोबरं आणि लसूण ह्याचं वाटण होतं, ते सुद्धा आपल्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. खोबरं आपल्याला दिसणार सुद्धा नाही असं लाल भडक आपलं रस्सा तयार होतो. आता उकळी येऊन द्यायची आहे आणि मीठ घालायचं आहे थोडंसं मसाल्यामध्ये, चवीनुसार घाला तुमच्या अंदाजानुसार. मसाल्यांच्या प्रत्येकाच्या घरात वेगवेगळ्या मसाल्यांचे तिखट, कोणी थोडं कमी तिखट असं वापरलं जातं, त्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे. आता उकळी आल्यानंतर पहा आपल्याला थोडंसं त्याच्यामध्ये हलवून झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि तेल सुटस तोपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं आहे त्याच्यावरती, म्हणजे आपला मसाला छान शिजला जातो आणि तेल वरती आलंय पहा, आणि मसालाही भारी वा झाला आहे त्याचं शिजल्यानंतर. हलवून घ्यायचं आहे आणि आपल्याला टॅमॅटो आपण वाटून घेतलेले आहे त्याचा गर घालून घ्यायचा आहे, तो सुद्धा मसाल्यामध्ये घोळून घ्यायचा आहे, हलवायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, अजूनही आपल्याला पदार्थ घालायचे आहेत. व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला मच्छी कढी करण्याची सुद्धा गरज वाटणार नाही, एवढा आपला टॅमॅटोचा सार भारी होतो. आता कधी सणवार असतात किंवा असं आपले वार पाळतो आपण, आपल्याला जर आठवण झाली तर हा सार नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल. आणि हे कशाबरोबरही खाऊ शकता तुम्ही, भाकरीबरोबर खा चुरून, चपातीबरोबर खा किंवा भातासोबतही खा.
तेवढंच अप्रतिम लागणार आहे. मैत्रिणी, तुम्हाला किती घट्ट पातळ हवे त्यावरती पाणी टाका. पातळ हवं असलं तर थोडं पाणी जास्त घाला आणि घट्ट हवं असलं तर थोडं कमी घाला. आता आपल्याला गरम मसाला अगदी चिमटीभर घालायचा आहे, दोन चिमटीभर असा, जास्त घालायचा नाही. आणि हे मी कोकम भिजत ठेवले होते ते सुद्धा आपल्याला तुकडे करून घालून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मच्छी म्हटली का आपण कोकम किंवा चिंच घालतो, तसंच आपल्या ह्या टमॅटोच्या साराला जरा दोन तीन कोकमं घातली तुकडे करून का स्वाद अप्रतिमच येतो आणि चटकदार. मी म्हणते ना, मच्छी कढीसुद्धा फेल होईल असा आपला टमॅटोचा सार होणार आहे. आता छान खळखळून उकळी येऊन द्यायची आहे. त्यासाठी आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि उकळी आल्यानंतर पाहायचं आहे. हे पहा, उकळी आलेली आहे खळखळून आणि बाजूला तेल सुटलेलं आहे. याचा अर्थ आपला टॅमॅटो सार तयार झालेला आहे. पहा, थोडा वेळ ठेवून देऊ अजून आणि आपले टॅमॅटो सगळे मसाले अगदी मस्त शिजलेले आहेत, त्यामुळे सगळ्यांचा एकजीव होऊन छान टॅमॅटो सार तयार झालेला आहे. पहा, नक्कीच आवडेल तुम्हाला क करायला आणि झटपट होणार आहे. घरातल्या सामग्रीमधून टॅमॅटो हे सगळ्यांच्याच घरी असतात, काही पटकन जाऊन विकत आणायचं नाही किंवा काही नाही, त्यापासूनच आपल्याला हा सार तयार होईल. आणि करून पहा. आणि परत एकदा सांगते, तुमच्या मैत्रिणींना सुद्धा शेअर करा. टॅमॅटो सार अगदी भारी, तोंडाला चव देणारा, जिभेवरती चव रेंगाळणारा असा आपला टॅमॅटो सार होणार आहे. परत एकदा सांगते तुम्हाला, तुमचे घरचंच चॅनल आहे हे समजून तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे नक्की कळवा. पहा, छान दाटसर झालेला आहे, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता असा आपला टॅमॅटोचा सार झालेला आहे. नक्की करून पहा आणि एक कमेंट जरूर कळवा. बाय मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच काहीतरी नवीन रेसिपी घेऊन. Bye bye.